अहमदाबादमध्ये काल झालेल्या विमान अपघातात सगळ्यांच्याच मनाला चटका देणारी घटना घडली. यात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा मृत्यू झाला. पण हे एकटेच मुख्यमंत्री नाहीत, तर 30 एप्रिल 2011ला अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री दोरजी खांडू हेही तवांगहून विमानाने बेपत्ता झाले होते. पवन हंसच्या सिंगल इंजिन युरोकॉप्टर बी8 मधून उड्डाण करणारं विमान खराब हवामानात डोंगरात कोसळल्यानं त्यांच्यासह 4 जणांचा मृत्यू झाला आणि डोंगराळ भागात कायला आणि लोबोथांग दरम्यानच्या ठिकाणी मृतदेह आणि हेलिकॉप्टरचे अवशेष आढळले. आणि 14 वर्षानंतर अर्थातच 12 जून 2025ला गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही विमान अपघातात मृत्यू झाला. पाहुयात कोण आहेत विजय रुपाणी, त्यांची पार्श्वभूमी आणि त्यांचा 1206 लकी नंबरची पार्श्वभूमी नक्की काय आहे ती. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Vijay Rupani हे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री होते. विजय रुपाणी यांचा जन्म रंगून येथे झाला. तो आता म्यानमारमधील यांगून म्हणून ओळखला जातो. राजकीय अस्थिरतेनंतर त्यांचे कुटुंब 1960 मध्ये गुजरातमधील राजकोट येथे स्थलांतरित झाले. रुपाणी शाळेत असताना RAS शाखेत सामील झाले होते. त्यानंतर ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून भाजपमध्ये सामील झाले. त्यानंतर 2014 मध्ये विधानसभा निवडणूक लढवली आणि राजकोट पश्चिम येथून पोटनिवडणूक जिंकली. 2006 ते 2012 पर्यंत राज्यसभेचे सदस्य देखील होते. विजय रुपाणी यांनी 2016 ते 2021 पर्यंत गुजरातचे 16वे मुख्यमंत्री म्हणूनही काम देखील पाहिले. त्यांची विमानाची जागा याचा संबंध त्यांच्या भाग्यवान संख्येशी लावला जात आहे. असं म्हटलं जातं की विजय रुपाणी यांचा 1206 हा त्यांचा लकी क्रमांक मानला होता. आता याला नियतीचा खेळ म्हणावं की आणखीन काय, पण याच नंबरच्या तारखेने विजय रुपाणी यांना मृत्यूने देखील गाठलंय. विजय रुपाणी यांच्यासाठी 1206 फक्त एक आकडा नव्हता, तर तो नशीब चमकवणारा आकडा होता. त्यांना या नंबरवर एवढा विश्वास होता की त्यांच्या संबंधित अनेक नंबरमध्ये 1206 या नंबरचा समावेश होता. विजय रुपाणी यांच्या पहिल्या स्कूटरचा नंबर देखील हाच लकी नंबर होता. त्यानंतर त्यांच्या सर्व गाड्यांचे नंबर प्लेट 1206 हीच होती. हा आकडा त्यांच्यासाठी नेहमीच भाग्यवान राहिला होता. पण कदाचित देवावर कोणाचंही नियंत्रण नसतं आणि 1206 अर्थात 12 जूनला झालेल्या भीषण विमान अपघातामध्ये विजय रुपाणी यांचा मृत्यू झाला. गुजरातमधील अहमदाबाद येथील मेघानीनगर परिसरात एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. 12 जूनला दुपारी 1:31 अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर एअर इंडियाचं बोईंग 787-8 ड्रीमलायनर विमान AI 171 हे विमान काही वेळातच कोसळलं. यामध्ये एकूण 265 जणांचा मृत्यू झाला. यापैकी 241 प्रवासी विमानात होते, तर अपघातग्रस्त परिसरातील 24 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
विजय रुपाणी यांच्या पत्नी अंजली रुपाणी या सध्या लंडनमध्ये आहेत. त्यांना परत घेण्यासाठीच विजय रुपाणी लंडनकडे रवाना झाले होते आणि या भीषण अपघातामध्ये विजय रुपाणी यांचाही मृत्यू झाला. आयुष्यभर विजय रुपाणींसाठी भाग्यवान ठरलेला 1206 आकडा त्यांच्या आयुष्याचा शेवटचा दिवस बनला.